नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पहिल्या व दुसऱ्या टप्प्यातील रक्कम शेतकऱ्यांना मिळणार, तब्बल सत्तेचाळीस कोटी रुपये मंजूर. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेअंतर्गत तेवीस आठ दोन हजार बावीस ते अठरा चार दोन हजार तेवीस खंडित कालावधीतील प्राप्त झालेले पात्र दावे निकाली काढण्यासाठी सत्तेचाळीस पॉईंट बारा कोटी इतकी रक्कम वितरित करण्याबाबतचा आज महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना दिनांक सात चार दोन हजार बावीसपासून लागू करणे आवश्यक होते. तथापि प्रशासकीय कारणास्तव प्रस्तुत योजना सात चार दोन हजार बावीसपासून लागू होऊ शकली नाही. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेअंतर्गत सात चार दोन हजार बावीस ते दिनांक बावीस आठ दोन हजार बावीस या खंडित कालावधीमध्ये प्राप्त झालेले प्रस्ताव निकाली काढण्यासाठी विशेष बाब म्हणून या ठिकाणी संदर्भाही क्रमांक अन्वये मान्यता देण्यात आली आहे. तदनंतर प्रचलित गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेमध्ये सुधारणा करून येथील शासन निर्णयान्वये गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना लागू करण्यात आली असून योजनेअंतर्गत प्रशासकीय कारणास्तव पडलेल्या दिनांक तेवीस आठ दोन हजार बावीस ते अठरा चार दोन हजार तेवीस या खंडास खंडित कालावधी म्हणून घोषित करण्यास तसेच सदर खंडित कालावधीतील पात्र विमा दावे मंजूर करण्यास अन्वये मान्यता देण्यात आली आहे. आता संदर्भाही क्रमांक सहा, सात आणि आठ अन्वये मागणी केल्यानुसार गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी पहिल्या टप्प्यातील आणि दुसऱ्या टप्प्यातील पात्र प्रस्तावाच्या अनुषंगाने अपघातग्रस्त शेतकरी वारसांना आर्थिक मदतीची रक्कम शासनामार्फत अदा करण्यासाठी एकूण रुपये सत्तेचाळीस पॉईंट बारा को इतकी रक्कम वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता हे ना दावे निकाली काढण्यासाठी ही रक्कम आता शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.